नमस्कार मित्रांनो. आता सध्या यात्रा सीझन चालू आहे आणि यात्रा म्हणलं की बैलगाड्या शर्यत मैदान होतच असतात आणि त्यातल्या त्यात आजच मैदान जास्त करून पाहायला मिळतात. असंच एक यात्रा हनुमान यात्रेनिमित्त भव्य दिवस आदत मैदान पार पडतं आहे, मौजे वाकळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. <coughs> मित्रांनो, हे खटाव तालुक्यातील मैदान आहे आणि जर आपण पाहिलं तर आपल्या सर्वांच्या की विठ्ठल बोतकर हे सुद्धा खटाव तालुक्यातच आहेत. त्यामुळे सर्वांना प्रश्न पडला असेल की विठ्ठल या मैदानावर दिसणार का, त्यांचा घरचा साज तेजा या मैदानावर दिसणार का? तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा दिसणार नाही आणि विठ्ठल नाना कदाचित दिसू शकतात. ते एक बैलगाडी मालकसोबत एक बैलगाडी चालकसुद्धा आहेत, त्यामुळे कदाचित दिसू शकतात. पण मित्रांनो, या मैदानासाठी तेजा पळणार नाही. चाल भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पण आपला तेजा एका मोठ्या मैदानामध्ये दिसणार आहे. ते मैदान कोणतं आणि त्याचा पायरा, फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.